Om हे हिंदू धर्मातील एक प्रमुख चिन्ह आहे. ओंकार हा अकार, उकार व मकार अशा तीन वर्णांनी बनलेला आहे. हे तिन्ही वर्ण जो चांगल्या प्रकारे आकलन करतो तो ब्रह्मपदास पोचतो असा समज आहे. ओम हे सगळ्या मंत्राचे पहिले बीज अक्षर आहे. या बीजाक्षरात गणपती, शंकर, विष्णू आणि ब्रह्माचे रूप आहे. हे बीजाक्षर सगळ्या बीज मंत्राचा शिरोमणी आहे असे मानले जाते. एका ओममध्ये तीन अक्षरांचा समावेश होतो, ते म्हणजे अ, उ आणि म. ही अक्षरे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. विश्वाची उत्पत्ती करण्यासाठी ब्रह्मदेवाने 12 वर्ष ओंकार करून तपश्चर्या केली होती. ब्रह्माचे हे 12 वर्ष म्हणजे पृथ्वीची 37,32,480 कोटी वर्ष होय. ओमकाराच्या गूढ आवाजाने आणि त्याच्या आत्म्याने आपण राहतो ती सूर्यमाला उत्पन्न केली अशी लोकमान्यता आहे. ओम हे दिसायला जितके लहान आणि सूक्ष्म असते तितकेच तेवढे ते शक्तिशाली देखील आहे. तो छोटा असल्यामुळे म्हणताना मनाची एकाग्रता वाढते आणि हा मंत्र अत्यंत परिणामकारक होतो. हा प्रवास जड करून सूक्ष्मतेकडे जाणारा असतो. म्हणूनच ओमकाराने आपल्या सर्व शरीरात प्रेरणेचा संचार हा होत असतो आणि म्हणूनच कोणत्याही मंत्राच्या सुरुवातीला ओम हे लावले जाते. त्यामुळे त्या मंत्राची शक्ती ही दुपटीने वाढत असते. श्रीकृष्णाने भगवद्गीतेतील सांगितलेल्या उल्लेखानुसार ओम उच्चारणाऱ्या व्यक्तींना पुण्यप्राप्ती होते. ईश्वरी कृपेने ओम मंत्रोच्चार करणाऱ्याला परमगती प्राप्त होते. मी आशा करते तुम्हाला ही माहिती आजची आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.